यशस्वी क्रिकेट आयोजनाबद्दल नितीन नानांचा सन्मान सचिन विलासराव कोंडे व समस्त ग्रामस्थ गणेगाव दुमाला क्रीडा क्षेत्रात दिलेल्या विशेष योगदानाबद्दल आज त्यांना एक सुंदर सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. काष्टी करंडकाच्या माध्यमातून एक मोठं आयोजन आणि क्रिकेट क्षेत्रामध्ये दिलेलं एक मोठं योगदान आणि क्रिकेट क्षेत्राला दिलेली देणगी या आज योगदानाबद्दल हा विशेष सन्मान सचिन विलासराव कोंडे आणि समस्त ग्रामस्थ गणेगाव दुमाला यांकडून हा विशेष सन्मान दादांचा मुख्य व्यासपीठावरती आपण संपन्न करीत आहोत. मॅच सुरू होणार आहे दुसरी. आपण स्टेजवरती या आणि त्यांचे वडील सुद्धा आज या ठिकाणी ही स्पर्धा खेळ पाहण्यासाठी इथे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत. करण करण मढवी मैदानावरती डाव सुरू केलेला आहे करण मडवीनं. हा बॉल खेळला स्क्वेअर लेग सीमारेषा बाहेर चार रन.
भिडू दे साऱ्या गगनात ललकार. समाधान चिकन सेंटर प्रोप्रायटर माननीय फिरोजभाई शेख यांचा सनसनीत चौकार.
पहिला पहिल्याच बॉलवर चौकार आलाय, चार रन्स.
करण करण मढवी या मैदानावरती सर्वोत्कृष्ट फलंदाज आहे. सर्वोत्कृष्ट बॅटिंग या मैदानावरती करणारा गावदेवी गावठाण उरणचा हा खेळाडू करण मडवीचा हा तडाखा आयकॉन धनंजय भिंताडेला आसमान दाखवलाय. सरळ सीमारेषा बाहेर टाकून दिलेला आहे खनखनी षटकार.
छत्रपतींचा छावा या मिळतील सहा धावा. रंगोली गार्मेंट प्रोप्रायटर विशाल सर पाचपुते यांचा तुफानी षटकार. तुफान
चौकार होता, आक्रमण करत असताना षटकार ठोकले म्हणजे बॅक टू बॅक धावा येत आहेत. धावसंख्येला आकार मिळेल, धावा झालेल्या आहेत वीस. आज चांगली बॅटिंग करण मडवीकडून पाहायला मिळते ऋषी सर.
करण करण मढवी गावदेवी गावठाणचा हा खेळाडू बावीस वर्षाचा वय असताना आज पाच पाच टू व्हीलर बाईक विजेता असणार हा करण मढवी मैदानावरती या स्पर्धेमधला सर्वोत्कृष्ट फलंदाज, ज्यानं प्रत्येक गोलंदाच्या विरोधामध्ये धावा गोळा केलेल्या आहेत आणि प्रेक्षक वर्गाचा एक विशेष मनामध्ये हृदयामध्ये स्थान करणार हा करण मढवी आज गावदेवी गावठाणकडून मैदानावरती. धनंजय भिंताडे पुरंदरचा हा खेळाडू जो बारामतीचा आयकॉन आहे आणि त्याच धनंजय भिंताडेच्या विरोधामध्ये करण मढवीचा आक्रमण. पुन्हा एक हा बॉल सहज सीमारेषा बाहेर. रायगड उरणचा हा सुपरस्टार, अजून एक षटकार.
छावा या मिळतील सहा धावा. Rangoli garment proprietor Vishal sir Pachpute यांचा तुफानी षटकार, तुफानी षटकार.
आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला डमी. आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू.
साठी चांगला खेळतोय. सोळा धावा आहेत बिनबाद, परंतु दुसऱ्या बाजूला धनंजय भिंताडे पुरंदरचा खेळाडू, त्याला कमबॅक करावं लागेल.
करण करण मढवी यांच्या प्रत्येक षटकारासाठी राकेश भाऊंकडून एकशे एक रुपयांचं बक्षीस राहणार आहे. आपल्या प्रत्येक षटकारासाठी करण हे बक्षीस आहे. पहिलं पहिल्याच्या विरोधात करण मढवीचे हे ब्लास्ट आहेत. आणि पुन्हा एकदा करण मढवी हा बॉल पाठवतोय फाईन लेग मध्ये. या षटकामध्ये करण मढवीचं एक वेगळं रूप अर्थात दिसत आहे आणि या बॉलवरती सुद्धा मिळणार आहे षटकार, सहा धावा.
छत्रपतींचा छावा या मिळतील सहा धावा. Rangoli garment proprietor Vishal sir Pachpute यांचा तुफानी षटकार.
वर देखील उंची होती हो. धनंजयच्या विरोधात सर्व काही विपरीत घडतंय, परंतु त्याला कमबॅक करावं लागेल. तेवीस धावा आहेत धाव फलकावर.
करण करण मढवी समोर बॅकफुटवरती सरकले, जागा बनवली. यावेळेस रूम पाहिला होता संतोष संतोष लष्कर तिकडे चेंडूच्या पाठीमागे असणार आहेत. तो बॉल आपण पाहतो सीमारेषेच्या आतमध्ये ठेवला, तिथे तोपर्यंत धावा काही पळून मिळणार आहेत. गावदेवी गाव माहित नाही, पाठीमागच्या वर्षीचा चॅम्पियन राहिलेला बारामतीचा संघ आहे आणि आता इथे दुसऱ्या सेमीफायनल मध्ये त्यांच्या समोर उभा राहणारा जो तगडा संघ आहे तो रायगडचा आहे. करण करण मढवी पुन्हा एकदा यावेळेस पाठीमागे सरकत प्रॉपर मनगटाचा पुरेपूर वापर केलाय. Perfect perfect cricketing shot, typical power play stroke आणि करण मढवीचा ब्लास्ट, अजून एक चौकार.
बॉल थोडासा पुढे टाकला, मागे जात असताना inside out cover extra cover मधून आणखीन एक क्रॅकिंग शॉट. कोणी हलताना दिसलेलं नाहीये, बॉल हलताना दिसला आणि शेवटच्या बॉलवर चौकार वसूल केलाय. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय, धावा झालेल्या आहेत एकोणतीस. म्हणजेच काय तर पहिल्या इनिंग मध्ये
वर्षी चार लाख रुपयांचं पहिलं बक्षीस पटकवण्यासाठी खेळलेले आहेत. करण मढवीचा रिदम, वा. करण करण मढवी या मैदानावरती थांबत नाही. मयूर मासाळच्या विरोधामध्ये सुद्धा त्याचा एक बेस्ट बेस्ट स्ट्रोक आणि अजून एक चौकार.
शॉर्ट ऑफ गुडलेनचा बॉल होता, वरती आला आणि त्यानंतर पुल केला, पण यावेळेला डाऊन the ground पाठवून दिलाय बॉल. आणखीन एक चौकार करण मडवीच्या खात्यामध्ये ऍड होईल. सात बॉलमध्ये बत्तीस वर तो पोहोचलाय. दुसऱ्या बाजूला छत्तीस धावा आहेत. पण आता यंगस्ट बारामतीसाठी सर्वाधिक महत्वाचा टास्क काय असेल तर करण मडवीला थांबणं. करणच्या नावामध्ये
आहेत, ताकदवान आहेत अशा या दोन तगड्या फौजा या मैदानावरती खेळत आहेत. हा बॉल पुन्हा एकदा इनसाइड आउट आणि समोर खेळलाय चेंडू लॉंग ऑफ मध्ये. करण मढवीचा क्लासिकल हिट, क्रिकेटचं सौंदर्य दाखवतोय करण मढवी आज या काष्टीच्या मैदानावरती. पुन्हा एक बहारदार चौकार.
karan karan madhvi मैदानात.
अंगला अजून एक चांगला ड्राईव्ह इथे करायचा, पण तो लॉफ्टेड होता आणि त्यावर देखील चौकाराची मोहर इथे छापली आहे. karan madhvi आज मैदानाच्या चौफेर फटकेबाजी करतोय आणि आज जर त्याने अर्धशतक ठोकलं तर karan madhvi चिरले.